आणि रात्री बारा वाजता मी काय काकारी करणार आहे इथे, तुम्ही बघत राहा फक्त आता. मित्रांनो, हम्म, हम्म, हम्म. माझ्या मते हीच असेल ती होंडा. तर तीन शेळ्या आपण दिलेल्या आहे. मोठ माप चांगलं आहे हिचं. दाखवतो तुम्हाला एक ही शेळी, त्याच्यानंतर ही एक होंडी आहे. दोन्हीला उठून बघावं लागेल नेमकं कोणती ती मोठी, जी मोठी आहे त्याच्यामध्ये जी उंच आहे ती दिलेली आहे. त्याच्यानंतर ही एक बघू शकता, सोनू शेळके नमस्कार. त्याच्यानंतर ही एक पाट दिलेली आहे, लांबकानी पाट, ओके. आणि त्याच्यानंतर बघा, अरे यार कोणची शेळी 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 एक मोरी शेळी बघा. मोरी शेळी कुठं दिसली तर सांगा मला. हा, सगळ्यांचं स्वागत. लवकर यायचा विषय नव्हता, आज होती रॉयल चॅलेंजर्स बंगलोर, तर आर सी बीची मॅच असताना आपल्याला जरा वेळ होऊन जातो. क्रिकेट पाहता पाहता जरा वेळ झाला, त्याच्यामुळं मग आता हिला उठून घेतो मी, आधी बघून घेतो कोणती आहे ती. चला तर मग दोन्ही एका चढी एकाची भोवत्या, दोन्ही एका चढी एकाचे. ही एक होंडी आणि ही एक होंडी. तर माझ्या मते ही ही मोठी आहे. आणि पस्तीस हजारवाली दाखवा शेळी. Good night. <laughs> असू द्या, दाखवतो. पस्तीस हजारवाल्या भरपूर शेळ्या आहेत आपल्याकडे, तुम्ही ह्या बघा अगोदर. तर याच्यातल्या कोणतीला डाग मारावं मला ते डोकं काम नाही करीना. <laughs> हीच असेल कदाचित, चल जाऊन द्या. हीच आहे मोठी शेळी दोन्हीमधली, मापीचं जास्त मोठं आहे. गुड नाईट, बघू शकता. तर हिला आपण मारणार आहोत बघा. ओके, बघू शकता हिला डाग मारलेला आहे. याचा अर्थ असा आहे की ही शेळी विक्री झालेली आहे. लवकरच हिचा मालक येईल आणि हिला घेऊन जाईल. जनायला आलेली आहे. ओके, तुमच्या जुन्या शेळ्या काय झाल्या भाऊ? जुन्या शेळ्या आपल्या ह्या बघा, काही इकडं आहेत, त्याच्यात दिसतील तुम्हाला चार पाच सहा सात किती आहेत बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा शेळ्यामध्ये आहेत. आणि बाहेर ती ढवळी एक आहे आणि त्या तिकडे एक बसेल आहे. तर अशा बारा शेळ्या आपल्या घरच्या पाहिल्या आहेत. पंधरा हजारवाली होती ना सोनू भाऊ शेळके.
हा ती एक दिलेली आहे बघा. आता त्याच्यानंतर शेळी नंबर दोन हीच ती पाट आहे बघा. ही पाट सुद्धा आपण दिलेली आहे. तर हिला सुद्धा आपण डाग मारणार आहोत. मागून मारा, पुढून मारा, चल इकडं मारतो. ओके, याचा अर्थ असा की आता हिचा मालक दुसरा. ओके, चला ही एक शेळी ओके मध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर अजून एक आहे, ती म्हणजे ही बघा मोरी. हीच आहे ती मोरी जी की आपण दिलेली आहे. बघू शकता तुम्ही, हिचं सुद्धा विक्री झालेली आहे. जात असती भाऊ, ओळखायचं काय त्याच्यामध्ये. बघू शकता हिचं सुद्धा नामकरण झालेलं आहे विक्री म्हणून. ओके, तर एक नंबर काममध्ये झालेलं आहे. आणि ह्या तीन शेळ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहे. असा याचा हिशेब झाला. शिंगा असतात नसतात त्याच्यावर काही नसतं. वाण असतो शेळींना, वाण, वाणावर शेळी असते. शेळी लंबी लचकी उंच पूर्ण असली की चांगलीच असते. फक्त काठेवाडी म्हणून जमत नाही, शेळीमध्ये क्वालिटी सुद्धा पाहिजे. तर बघा ही एक, त्याच्यानंतर ही एक, हिचा धब्बा दिसत असेल पाठीवर. आणि त्याच्यानंतर आणखीन एक होंडा जी की उठून आता बाजूला झालेली आहे इकडं. हे बघू शकता, ही एक तीन, अशा तीन शेळ्या मित्रांनो आता विक्री झालेल्या आहे. तर तुम्हाला दाखवतो मी, हिचा डाग कुठं मारलेला आहे आपण. बघू शकता इथं डाग मारला होता. हिला थोडा स्पष्ट डाग मारूयात. थोडासा स्पष्ट डाग मारला की मग ओके काम होऊन जातं. इथं मारला होता, हिच्या मला असं वाटतं इथं मारूयात. ओके, आता कशी वाटते मित्रांनो? हा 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 हा. आणि इकडे एक डाग असा ओके मध्ये काम झालं आता तिचं. चलो, तिन्हीला एक निशाणी झालीच आहे. तर अजून एक उपाय करूयात आपण. बघा, हीच राहिली होती, हिच्या सुद्धा डोक्यावर मारून दिला, म्हणजे डोक्याला टेन्शन नाही. दूधगंगासारखी आहे का एक एक एखादी? हो दाखवतो. दीपराज म्हणते झोप आता, झोपायचंच आहे गुरु आता. काय तीन दिल्या आपण शेळ्या आता. ओके, तीन शेळ्या विक्री झालेल्या आहे. डाग मारून दिला आता त्यांना, म्हणजे उद्याची गिराईक येणार आहे त्यांना सांगता येईल बाबा ह्यो ह्यो डाग मारलेल्या शेळ्या विक्री झालेल्या आहे. आता त्याच्यानंतर हे बघा, हिचा डिस्चार्ज चालू झालेला आहे, दिसत असेल. ही शेळी टोटल तोलावर आलेली आहे. मी तर म्हणतो जोपर्यंत ग्राहक येत नाही तोपर्यंत नाही जणली तर तिची कांती चांगली राहील. पण तिचं नशीब आता रात्रीतून जर जणून गेली, आपलं नशीब, असा विषय आहे बघा. आता चलो, हा एशियन पेंट, ऑइल पेंट, हे हे बघा, हे पळतात तिकडे तिकडे, रात्रीच्या सुद्धा यांना झोप येत नाही. अजिनाथ म्हणते किंमत किती आहे. त्याच्यानंतर सोनू भाऊ म्हणते प्राइस काय आहे, सांगतो. एकोणीस हजार शंभर रुपयानं तीन शेळ्या दिलेल्या आहेत मित्रांनो ह्या. चल पळ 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 पळ, चल भाग. हे दूधगंगासारखी शेळी आहे ना भाऊ, दूधगंगा शेळीसारख्या शेळ्या आहे जवळपास दोन तीन याच्यामध्ये. फक्त विषय असा आहे, ह्या पहिलं रू आहे, त्याच्यामुळं आता सध्या एक एक लिटर दूध देतात. पुढं चालून यांना भरपूर दूध येणार आहे, कारण त्यांची क्वालिटी आता आपण दूध काढतोय आपल्याला लक्षात येऊन गेली. हां, उद्या तुम्हाला हे पण कळेल की आपण पाट कोणाला दिली ती. एक ताई आहे, तिला आपण ही पाट दिलेली आहे. ती पाट सुद्धा दाखवतो, तिला डाग मारायचं राहिलं, पण असू द्या. यांना बांधून टाकलेलं सोयीस्कर राहील असं मला वाटतं. तर मित्रांनो एकोणीस हजार शंभरमध्ये तीन शेळ्या आपण दिलेल्या आहेत. सॉरी, एकोणीस हजार रुपये नगाप्रमाणे तीन शेळ्या आपण दिलेल्या आहेत. प्रति नग एकोणीस हजार शंभर रुपये म्हणजे सत्तावन्न हजार रुपये आणि वरती तीनशे रुपये. सत्तावन्न हजार तीनशे मध्ये आमचा सौदा झालेला आहे.
दूधगंगा सध्या दूध एक लिटर भर दूध एका टायमाला काढतो आपण तिचंवालं आणि बाकीचं दूध हे तिच्या पाठीला पाजतो, कारण आपल्याला ही वस्तू पुढच्या वर्षीसाठी तयार करायची आहे. तर एक एक लिटर भर दूध आपण पाठीला पाजतो, एक लिटर दूध काढून घेतो. पुन्हा संध्याकाळी दिवसभर तर पिऊनच घेते ती. <clears throat> म्हणजे सध्या तिला चार लिटर दूध आहे असं तुम्ही धरू शकता. पण पिल्लाला पाजून देतो आपण. ढवळीशाही घरच्या पाठी दाखवा. हे बघा, ही एक दूधगंगाची पाठ, त्याच्यानंतर हा बोकड, त्याच्यानंतर ही एक पाठ आणि त्याच्यानंतर पलीकडून एक पाठ बसेली खाली. तर ही चमक शेळ्यांना दूध पाजल्यानंतरच येते, बघू शकता आहे ना. ही तेलावानी चमक फक्त पाठींना दूध पाजल्यावरच येते. आणि आपण आपल्या डेअरीच्या दुधातून, आपण जे डेअरीला दूध घालतो त्या त्याला न पाजता रोजचं पाच लिटर दूध आपण ह्या तीन पाठींना पाजतो जवळपास सकाळ संध्याकाळ. दिवसभर तर दीड दीड लिटर पिताच, तेच साडेचार लिटर होतं. आणि संध्याकाळ सकाळी पण त्या अर्धा एक लिटर दूध पिऊन घेतात. म्हणजे असं पाच लिटर दूध आपण पाठींना पाजतो, त्याच्यामुळं ती पिल्लं बनलेली आहेत. आता ती तुमच्या लक्षात येतं की नाही येतं काही माहीत नाही, पण चमक आहे जनावरांच्या अंगावर. चमक ती आता अनुभवी माणसाला कळण, अशी चमक यायला किती नाकी नऊ येऊन जात्या माणसाची. त्याच्यानंतर तो लंबा लचकापणा, उंच फुटणापणा आणि सगळ्याच गोष्टी आहे. ही तर एक नंबर झाली. आता त्यांना कवड्या आणि घुंगरं आणून ठेवलेले आहेत मी, पण अजून वेळच नाही आला त्यांना घालायचा. चल. हे बघा म्हैस, हे बघा पस्तीस हजारची शेळी कशी, पस्तीस हजारची शेळी. इथं बांधूयात.
एवढ्या निम्या रात्री तुम्ही बघताय मित्रांनो, मला मला त्याचं आश्चर्य आहे. अकरा वाजले तरी तुम्ही आर सी बीची मॅच पाहत होते असं मला वाटतं. मुंबई इंडियन्सची मॅच. हां, हे बघा, ही एक शेळी मागितलेली आहे एका भावानं. अजिनाथ भाऊ म्हणते पाठ सेलसाठी आहे का? नाही भाऊ, पाठी सेल ऑलरेडी करून टाकले आपण. हा एक पाट आहे बघा, हे बघा, अलीकडची पाट जी आहे ती सेलसाठी आहे. हा बोकड पण आहे, पण मग आता यांचा जवळपास सौदा झाल्यासारखं आहे. एका जणासोबत सौदा झाला होता, त्याचा कॅन्सल करून टाकला आपण. आता दुसऱ्याला मी विकणार आहे बोकड. एक जण येणार आहे. आता या तीन शेळ्या ज्यांना दिल्या त्यांनी हा बोकड मागितलेला आहे. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा बारा रनांनी विजयी झालेला आहे. हे बघा, बाळू मामा नुसते हिंडते गोल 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 गोल. अरे फुल ताठिले रे. सकाळी सकाळीच काढू मित्रांनो आता हिचं दूध. पिल्लं पाजलेले होते तसं पण. बाकी तुम्ही हे बघा, रणजित साहेब आणि भानुदास साहेब बघा. आता हिच्यात आणि पस्तीस हजार मध्ये काय बदल आहे मला तेवढं सांगा फक्त. येस बॉस, पवन भाई, आर सी बी जिंकली. आता जर तुमची नजर काम करीत असेल तर तुम्ही मला फक्त फरक दाखवा. ए, का ठेवली बोकड तीन महिन्याचे एक सात ते आठ हजार रुपयाला मिळतं भाऊ. वजनावर गेम राहतो सगळा. सध्याच्या काळात खाटकाकडे तीन महिन्याचे पिल्लू सात ते आठ हजार रुपयाला विकल्या जातं आरामशीर. हे बघा किती खनाळ पिल्लू आहे. पिल्लू पिऊन शेळी अर्धा लिटर प्लस दूध देते. त्याच्यामुळे आता आपण हे पिल्लू जे आहे ते पिल्लू कोंडणार आहोत आणि मधली शेळी बाहेर काढणार आहोत. काही नाही, याला कोंडून टाकून शेळी. हे बघा हुंडी, हुंडीला जाऊ द्या, राहू द्या मध्ये.
मित्रांनो, जवळपास फार्मवरच्या हो वीस किलो वजन व असतं आरामशीर, काही अडचण नाही. वीस किलो वजन होऊन जातं भाऊ. तीन महिन्याच्या करडाचं वीस किलो वजन आरामशीर होतं, काही विषय नाही आहे. काय अडचण आहे मला काही समजा. हो, तुमचं खिळा काय ते खिळा, आता तो खिळा कुठं पाहू मी? अवघड आहे. ही भांडी. यंदा ब्रीड कोणत्या यूज करणार? उकडा आहे काय? खुराडा बोले खुरडा. हे बघा, लावून घेतलं ते आलं बाहेर झिंगू. झिंगूर आला बाहेर. झिंगूर रात्रभर काही सुईना थांबणार नाही बघा. यंदा याव माझं नाव साजनीच्या मुखात तुझे. हे काय माहिती का? कबूतरचं अंड आहे. म्हणजे बेसिकली एकदम सुखरूप पिल्लू याच्यातून बाहेर निघाले. इकडं निघला असं नाही, इथं नाही, इकडं. आधी अग्नी इथं दोन आहे. जाऊ द्या, रात्री परेशान करणं चुकीचं आहे. पण इथे एक अंड पडलेलं आहे, तिकडे एक अंड पडलेलं आहे. त्याचा अर्थ दोन पिल्ल आरामशीर निघले. चारा सध्या फिरस्तीमध्ये आहे.
ही पाट येऊन जाईल उद्याच्याला. हां, तर मित्रांनो याच्यातल्या उद्या जवळपास पंचवीस शेळ्या विक्री विक्री होणार आहेत. एक भाऊ आहे, ते वीस शेळ्या दुधाची मागणी केलेली आहे. आता उद्या येतील ते, बघूयात काय होतं काय नाही ते. आणि एक ताई आहे, तिला पाच शेळ्या गाभण लागत आहे. अशा पंचवीस शेळ्या कमीत कमी जाणार. आणि त्याच्यानंतर आता ह्या तीन ऑलरेडी विकलेल्या आहेत, त्याच्यामुळं काही विषय नाही. यांचं काय म्हणणं आहे काही समजा. बघा हरण दुधाला टॉप आहे बरं का. लाईक करून घ्या आणि काही प्रश्न असेल तर विचारा नक्कीच. हे चल पळ. आदि अग्नी अनंत अग्नी पाताल अग्नी शून्य अग्नी हरण हरण. बाळू मामाना चक्क त्यांच्या गळ्यातलं जे घुंगरू होतं ते काढून टाकलेलं आहे. शेळ्या रात्री बाहेरच असतात का? हो, बाहेरच. हे बघा, टोटल मोकळाच पसारा राहतो, मस्त बसते. मग याच्यातले काही ताण बी देते रात्री कधी कधी. बाकी काही अडचण नाही. हे बघा, तोलावर आलेली ही एक शेळी आता मागितलेली आहे एका दादानं. कसंही तोल तोल आणि ताल दोन्ही बी. आता म्हटलेले गाणं खूप खतरनाक आहे. नर आहे का मादी मेंढी? नर आहे नर. मादी आणायची आता ह्या ट्रिपला गेलो का आणून. भाऊ तुमच्या राज्यात लांडगे नाही का? पवन भाई, अपने राज में सिर्फ अपन चलता है, लांडगा नहीं चलता न कुतरा भी नहीं चलता, कुछ भी नहीं चलता. हा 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 हा. आता मस्त आराम करतो मी बी. भेटूया मित्रांनो पुढच्या लाईव्हमध्ये. धन्यवाद गोकुळ भाऊ लाईक केल्याबद्दल. मी बी हात हात धुतो. बाकी अंधाराचं काही दिसत नसेल तर एक मिनिट थांबा. तुमच्या जवळपास घर नाही का? हो आहेत की, घर आहेत ना भाऊ.
एकच मिनिट. डेला डेली लाईव्ह असतो आपण, काही विषय नाहीये. फक्त एक मिनिट थांबा तुम्ही आता. अरे बापरे. गुजरात किंग. <laughs> गणेश भाऊ म्हणते गुजरात किंग. धन्यवाद. चेहरा दिखायो. तानाजी भाऊ म्हणते चेहरा दिखाइयो. अरे बिल्कुल दिखाएंगे, चेहरा दिखाएंगे. आशक. तर मला आता एकदम आरामशीर झोप येणार आहे, कारण आता विराट कोहली आणि आर सी बी आपली टीम विजेते झालेली आहे. आह, मजा आ गया. हे बायको. मी पण शेळ्यामध्ये झोपलो आहे. वा वा, मग आहे. चला तर मित्रांनो, गुड नाईट. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Wow, what a coincidence, we like same team. वा वा वा. Bro, this is this is the beauty of nature. और क्या बोल सकते हैं मेरे भाई. भाऊ, दोन लाईट लावून घे अजून. लाईट लावलेले आहे. आज लाईट फॉल्ट आहे, त्याच्यामुळं बोगस वातावरण आहे. नाही तर इथं उजेड भरपूर असतो. एक तर मेन बाहेर आपला खांबा लावेल आपण लाईटाचा स्पेशल, तिथं एक जबरदस्त उजेड राहतो. कॅमेरा आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तुमच्या राज्यात अंधार आहे. हो बॉस, कॅमेरा असल्यामुळं माणसाला टेन्शन राहत नाही. गुप्त कॅमेरा. चलो मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मजा आली आजची लाईव्ह करून. तुम्हाला तेच सांगायचं होतं, तीन शेळ्या विकलेल्या आहेत. एकोणीस हजार शंभर रुपयांना आपण शेळ्या दिलेल्या आहेत. सत्तावन्न हजार तीनशेचा व्यवहार आमचा झालेला आहे. love you all मित्रांनो, बाय बाय.